तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी आता गावी, कारण आमच्या घरची घरभरणी आहे. बघा, तयारी वगैरे झालेली आहे. आता थोड्याच वेळात आपली घरभरणी सुरुवात होत आहे. तर इकडे पूजा चालू आहे.
हे नवग्रह, ही घंटा आणि दीप ती समई सगळे पूजा चालायची आहे त्यात, समजलं? आता उजव्या हाताने पळी भरून घ्या. खाली जमिनीवर विडे मांडलेत ना पाच. पहिल्या विड्यावर पाणी घालताना आपल्या तिवरे गावच्या गावच्या देवाचं नाव घेऊन पाणी घाला.
ह्याच्यातलं पाणी आण जरासं पियाला, पियाला पाणी
ग्रामदेवता ब्यन्मा पाद्योपाद्यम ग्रामदेवता ब्यन्मा पाद्योपाद्यम समर्पयामी.
आण, ह्याला पाणी आण.
कुलदेवता ब्यन्मा पाद्योप स्थान देवता वान्मा ईश देवता ब्यन्मा तुलसी देवता ब्यन्मा पाद्योपाद्यम समर्पयामी. झालं पाच विड्यावर सगळ्या हे ताट उचलायचं.
पाणी आणलं पाणी.
सगळ्या विड्यावर ही हळद, ही पिंजर, ही अक्षदा घालायची. हरिद्रा कुंकुमम सकल सौभाग्य देव अक्षदा चिमचिम सोडा.
बस आलं. बघ काय नाही.
हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्य द्रव्य अक्षतां समर्पयामि.
इकडे पूजा बांधतात हे बघा. आणि इकडे आपल्या वाडीतली माणसं बसले सगळी. हे बघा, हे आपले पूजा बांधतात सग तिघजण चौघजण आपल्या वाडीतलेच आहेत सगळे.
ते श्रीखंडचंदनम हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्य द्रव्यम. हा आता गोंडा घ्या, दोन तांबे आहेत पाणी, बरोबर, त्या दोन्ही तांब्यावर पाणी शिंपडायचं. स्नान समर्पयामी. पहिलं तिकडल्या तांब्यावर, दक्षिणेकडल्या, मग आपल्याकडल्या. फुल ठेवा इकडे बाजूला. डाव्या काय सांगतोय का, या इकडल्या हातात या तांब्यावरचा नारळ काढायचा, असा उचलून धरा आणि या तांब्यातनं पळीन आत तांब्यात भरून सात पळ्या पाणी घाला, नारळ उचला सात पळ्यामधून घाला. हम्म, ठेवा नारळ. ठेवला. परत फुलां दोन्ही तांब्यावर पाणी उडायचं शिंपडायचं. वरुण देवता पूजन इंद्र करिष्ये, दोन्ही तांब्यावर. हा, ठेवा फुल. गंध लावा तांब्याना, दोन्ही तांब्याना गंध लावायचा. लेपनार्थे श्री पंचदेवता. गणपतीवर हळद, हा तिकडे लावा. हा वहिनीच्या बाजू, हा अशा, हा हळद पिंड सोडा जरा गणपतीवर. पहिला पूजन केलं तिथे. हा अशी दोन या कलशावर. आता या दोघांना, वहिनीना हळद पिंजर अक्षता आणि दादाला तांबडी पिंजरनी अक्षता. तुम्ही दोघांनी दिवा बघायचा आणि नमस्कार करायचा. नमस्कार करा. हे घ्या. निरांजन देवाजवळ काढून ठेवा आणि तामण फक्त घेऊन या आम्हाला, आणि हा त्यांना द्यायचा मान आहे समाधान.
द्या. हा सामान द्या, खाली द्या. दोघांनी द्यायचा आणि नमस्कार करायचा. बसून का बसून दिला तरी चालेल, ते तुमचं मानाचं घ्यायचं. चला ते सामानातलं तांदूळ इकडे काढून
इकडे आता पूजेची तयारी चालू आहे.
हात जरा डोळ्याला लाव, रुमालान पुसायचे, जरा काळोख सोडा जरा.
आवडलं.
हात जोड. गोविंद धर्म विष्णवे महामधुर त्रिविक्रमात्मा वामन नारसिंहाय मच्युतान्मा जनार्दन उपेंद्रात्मा हरिजन्मा श्रीकृष्णात्मा एतेषां प्राणायन विनियोगा शांताकारं भुजं पद्मनाभं सुरेशं शिवाधारमगन्धर्गं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिनी ध्यानगम्य वंदे विष्णुं भवभयं सर्वलोकैकनाथं. पुंडलीक वरदे विठ्ठल वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आद्य गणपती पूजनाचे, वरुण पूजनाचे, घंटा पूजन, बालकृष्ण पूजन, दीप पूजन. मगासारखं हातावर पाणी सोड. थांबा. आता त्या हातान पळी भरून घ्यायची, उजव्या हातान पळी भरायची. जमिनीवर खाली पाच विडे मांडलेले आहेत, त्या खाली जमिनी त्याच्यावर बघ तिकडून इकडे यायचं पाणी असं घालत. देवता मा पाद्योपाद्यं कुलदेवता मा पाद्योपाद्यं इष्ट देवता मा पाद्योपाद्यं स्थान देवता मा पाद्योपाद्यं तुलसी देवता मा पाद्योपाद्यं समर्पयामि. हा पळी ठेवायची तांब्यात. हे ताट उचल डाव्या हातान आणि पहिली हळद, पिंजर आणि तांदळाच्या अक्षता सगळ्या बिड्यात घाल. हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्य अक्षतां समर्पयामि. दधी स्नानं समर्पयामि. दधी स्नान समर्पयामि. दधी स्नान समर्पयामि. दधी स्नान समर्पयामि. दधी स्नान दधी स्नानं समर्पयामि. मधुस्नानं समर्पयामि. मधुस्नान समर्पयामि. मधुस्नान समर्पयामि. मधुस्नान समर्पयामि. मधुस्नानं समर्पयामि. शर्करा स्नानं समर्पयामि. शर्करा स्नानं समर्पयामि. शर्करा स्नानं समर्पयामि. शर्करा स्नानं समर्पयामि. पयस्नानं समर्पयामि. पयस्नानं समर्पयामि. पयस्नानं समर्पयामि. पयस्नानं समर्पयामि. पयस्नानं समर्पयामि. मधुस्नानं समर्पयामि. शर्करा स्नानं समर्पयामि. ठेव ठेव तिकडे. हात ओला असला तर सुका कर. आणि बघ हळद, पिंजर आणि तांदळाच्या अक्षता.
हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्यदेवं अक्षतां समर्पयामि. हम्म हम्म. उलटा करतो, उलटी इकडं. हा,
ते बायकांनी ते पापड तळल्याला तर ना मग गॅसवर घेऊ दे. गेलाय गोट्या आणि मिरची होय. पावटं कुठं उकडायला तो एवढा मोठा हवा
ही चार फुलं देतोय, कशी लावायची तुला दाखवतो. हे बघ, ही फुलाची दक्षिणी बाजू आहे, ही तुझ्याकडे बाहेरच्या बाजूला करायची. म्हणजे कसं लावायचं, एक असं, एक असं, एक इकडून आणि एक इकडून लाव चार फुलं. हम्म इकडे बाहेर फुलं लावायची. पण जरा पुढेच बस, वाकायचं एक इकडं मध्यभागी तुळशीचं पान ठेवलं, बरोबर आहे. ठेव ते फुल बिल ठेवते. आता ते तामण इथनं बाजूला उचलून तामण बाजूला ठेव, तांबे पण बाजूला ठेव, म्हणजे तो तिथं सांडा बिंडा नाही. आणि हे तुळशीचं पात्र हे पुढ्यात घे आणि असं तुला हात केला की एक एक पान देवावर चढवायचं. समजलं? बाकीचं हे दिले आणि हातावर पाणी फिरव आणि नैवेद्य दाखव. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा, सयापक नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा, सयापक नैवेद्यं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि. घंटा डाव्या हातात घंटा घे, उजव्या हातात त्या भांड्यात उचल सगळं. यातली तांबडी पूजा घ्यायची. सर्वांगी सुंदर जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सहसोन वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवते विक्राळा ब्रह्मांडे माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी भाला, दुनिया जळ निर्मल वाहे जुळजुळा. जय देव जय देव. जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा पंचारती ओ वाळू, श्रीपती तुझ भक्ती भावा, श्रीपती तुझ भक्ती भावा. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
विधियुक्त पूजन तुळसी पुराण श्रवण, परिमल द्रव्यासहित पुष्प
माळा अर्पून.
घृतयुक्त शर्करा मिश्रित गोटू अर्जुन, प्रसाद भक्षण
करिता, प्रसाद भक्षण करता, प्रसन्न तू नारायण, प्रसन्न तू नारायण. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
शतानंदे विप्रे पूर्वी व्रत हे आचरिले, जडी दौडून अंती त्याचे.
नारायण कृष्ण वासुदेवाय सुंदरम माधवं गोपिका वल्लभं जानकीनायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गोविंदा. श्री सत्यनारायण महाराज की गाव गावदेवी माते की जय.
जय. जय.
सदा
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, द्वेषू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे जय जय रघुवीर समर्थ.
आता. ज्या ज्या
ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही.
श्री गुरुदेव दत्त श्री सत्यनारायण महाराज की जय.
जय.
देवी माते की जय.
जय.
मंडळी, पूजा मानव महाराजा शिंदे कुटुंबाने ही वास्तू निर्माण केलेली आहे, बांधलेली आहे. त्या प्रित्यर्थ प्रदक्षिणा
अग्निपूजा, देवाची पूजा, सत्यनारायण पूजा आणि गणेश पूजन सर्व कार्यक्रम झालेले आहे. परंतु मालकांच्या हातून किंवा भटजीच्या हातून कोणी काही चूक वाक जरी झाली असली तरी बाजूला करून गुरंढोरं मुलं माणसं धंदा विकारात बरकत देऊन देशी परदेशी माणसं त्यांची असतील, सर्वांना सुखात आनंदात ठेव, केलेली सेवा गोड मानून घेऊन असे त्यांच्याकडनं उत्तरोत्तर सेवा करून आनंदाचे सुखाचे दिवस हो. गोविंदा सत्यनारायण महाराज की जय.
गोविंद जय.
दाखवू नका म्हटलं ना, मराठीतच बोललो, दाखवू नका.
हे बघा, आता आपण जेवायला बसवलेलं आहे. प्रत्येक रूममध्ये बसले जेवायला थोडे थोडे. बघूया, पूजा वगैरे पण मस्त झाले सगळं. काय आपली पोरं सगळे इकडे जेवण वाढायला मदत करतायत. हे बघा, हे बघा आपले गुरं पण आले होते घरभरणीला, इथेच उभे आहेत कधीपासून. हे बघा, इथे बांधायला त्यांचा वाडा इथे नाही सध्या तरी, तरी पण ते इथे आलेत. घर आपला घर आज घरभरणी होती तर. हे बघा, तर त्यांना पप्पा नेतात वाड्यामध्ये बांधायला. त्यांना वाटतं इकडे आज आपला वाडा आहे की काय. तर तुम्ही आता बघितलं असेल आपली घरभरणी वगैरे झाली आहे, पूजा वगैरे सर्व जेवण पण गेले आहेत. तर संध्याकाळी आपल्याकडे भजन आहे, तर बघूया आता भजनाला किती वाजतात ते. तर आता जाऊया जरा वरती नेटवर्कवरती, आणि पोरं पण सर्व आपली बारकी बारकी तिकडे. तर बघूया काय करतात, चला दाखव.
हा उंदीर आला.
बघा कसे खेळतायत,
ए भाई, ए भाई उंदीर नाचव. ए भाई उंदीर, ए उंदीर नाचव असतो.
बघा कशी मजा करतायत सगळे एकत्र आले तर. अरे हे बघा माजराला काय करताय.
अनंता रे कसे रे तुला नमावे, आदि अनंता रे कसे रे तुला नमावे.
आदि अनंतारे कसे रे तुला भजावे, आदि अनंतारे कसे रे तुला भजावे. अनंत मुखाचा श्रीनसे गाता, अनंत मुखाचा श्रीनसे गाता, गाता अनंत साक्षात सद्गुरुनाथा, अनंत साक्षात सद्गुरुनाथा, आदि अनंतारे कसे रे तुला नमावे, आदि अनंतारे कसे रे तुला भजावे. बोला पुंडलिक वरदे ज्ञानदेव पंढरीनाथ महादेवी बजरंग सत्यनारायण महाराज. चंद्रभागे तेरे पंढरी, चंद्रभागे तेरे पंढरी, चंद्रभागे तेरे पंढरी, चंद्रभागे तेरे पंढरी. विठुरायाचे नगरे, विठुरायाचे नगरे, चंद्रभागे तेरे पंढरी, चंद्रभागे तेरे पंढरी, चंद्रभागे तेरे पंढरी.
फुल आवडे गणपतीला दुर्वा, शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा, आ शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा.
गुरुला फुल आवडे गणपतीला दुर्वा, दत्त गुरुला फुल आवडे गणपतीला दुर्वा, शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा, शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा.
दत्त गुरुला फुल आवडे गणपतीला दुर्वा, दत्त गुरुला फुल आवडे गणपतीला दुर्वा, शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा, ओ शंकराच्या पिंडीवरती बेल शोभे हिरवा.
दत्त गुरुला फुल आवडे गणपतीला दुर्वा, दत्त गुरुला फुल आवडे गणपतीला दुर्वा, बघा आत्ताच भजन झालंय, सगळे आता चहा आणि नाश्ता घेत आहेत. एवढे जण होते आपण कमी जण होते, कारण सगळे आता सर्व कामानिमित्त आता परत गेलेत सर्व आपापल्या इकडे. आणि पाऊस पण खूप पडतोय. बघा झालेला आज आपलं भजन.